सांग आणि कशा पद्धतीने तू हा पूर्ण प्र प्रयत्न केला सांग.
हो, मी मानस निलेश पाटील, आता इयत्ता आठवीमध्ये बोरा स्कूलमध्ये शिकतो आणि मला ही सायकल बनवायची कल्पना अशी आली की मी खूप इलेक्ट्रिक सायकल बघितलं, पण ते खूप महाग होते आणि मला विचार आला की मी घरी का नाही बनवू शकतो. मग मी प्रयत्न केला व माझ्या बाबांना विचारलं की मी कसं बनवू शकतो. मग त्यांनी मला खूप मदत केली की तू अशी कर, तशी कर. मग मी थोडेसे घरातले उपकरणं घेऊन ते सायकल बनवायला लागलो आणि मला खूप अडचणही आली ते बनवायला, पण नंतर मला समजलं की हे इतकंही काही कठीण नाही.
हं.
असे प्रकारे मी ही सायकल तयार करायला सुरुवात केली.
किती दिवस मेहनत घेतली तू आणि नेमका किती खर्च आला यासाठी, काय सांग?
याला तरी तीन चार दिवस प्रयत्न करले मी. त्यानंतर ही सायकल सक्सेसफुली कंप्लीट झाली आहे आणि याला अकरा हजार खर्च आला आहे.
हं. याचं वैशिष्ट्य काय आहे सायकलचं?
याचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्हाला पायडल मारायची गरज नाही आहे. तुम्हाला कधी कधी दूर जावं असतं तर मग तुम्हाला इतकं मेहनत घ्यायची गरज नाही आहे. आणि दुसरं आहे की आपण बाईक घेतो, त्याने पॉल्युशनही खूप होतं ना, तर मग हे सायकलचं तसं काही नाही आहे. इलेक्ट्रिकल आहे तर इको फ्रेंडली आहे.
हं. पुढं भविष्यात तुला नेमकं काय करायचं आहे? पुढं कशात शिक्षण घ्यायचं आहे?
मला आता यात इंजिनिअरिंग करायची आहे आणि यातच माझं फ्युचर बनवायचं आहे मला.
हं. ठीक. हां.
अ, सर, ही खूप गर्वाचीच गोष्ट आहे माझ्यासाठी.
हं.
माझ्या मुलाने हा प्रयत्न केला आणि त्याला खूप अडचणी पण आल्या.
हं. हं.
अ, मला थोडीशी माहिती होती त्याबद्दल, मी त्याला तशी तशी मदत केली आणि त्याने ते तीन चार दिवसात ते सायकल कंप्लीट केली.
हां.
आता कसं आहे, तो सायकल घेऊन शाळेत जातो आणि म्हणजे अ, त्याला स्कूल बस लावायची गरज नाही पडत आता.
हां. हां.
त्यामुळे तो सायकल घेऊन जातो आणि सायकल घेऊन येतो.
हं.
नाही तर मी अगोदर त्याला स्कूलमध्ये सोडून जायचो आणि घेऊन यायचो.
हं.
माझा पण त्रास वाचला आणि त्याचा पण त्रास वाचला माझा.
हां. ही इलेक्ट्रिक सायकल बनल्यानंतर आता अ, अनेकांना याचा किती फायदा होणार आहे, काय सांगाल त्याविषयी?
अ, सर, असं आहे, आता आपल्या जामनेर तालुक्याच्या आजूबाजूला भरपूर मुलं खेडेगावाहून येतात, तर त्यांना त्याचा खूप फायदा होऊ शकतो.
हं. हं.
जसं की चार पाच किलोमीटर असलं, दहा किलोमीटर असलं, तर तुम्ही सायकल जर एकदा बनवली तर तुम्ही जाऊन येऊन मुलं घरी जाऊ शकतात, शाळेत येऊ शकतात, ट्युशनला जाऊ शकतात आणि यात पोल्युशन पण नाही होत.
हं. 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 हं.